भगवान म्हणले आजी मला नेऊ नको. म्हातारी म्हणले चाल लवकर. आता हा म्हातारी महाग बघत नव्हती. ऐका, दावी कौतुक जया तैशा परी एका दिवशी हरी एका लेख. गोकुळातल्या गवळणीला तिचं पोरगण सून दिसत होते. लोक म्हणले म्हातारी पागल झाली, सुनाला आणि लेकाला कुठं ओढीत चालवले रस्त्यानं. आता तिला फक्त कृष्णाच्या दारात गेली म्हातारी म्हणते यशोदे ये बाहेर बघ तुझा मुलगा खातो दही दूध तुप लोणी, हात पुशी तो सुनीच्या मुखा लागुनी, एका जनार्दनी करी करणी जातो पळून येथोनी. अवरे अवरे आपुला कान्हा, अवरे अवरे आपुला कान्हा, नाशिलेला मुचा सुना, नाशिलेला मुचा सुना. अवरे अवरे आपुला कान्हा, अवरे अवरे आपुला कान्हा, नाशिलेला मुचा सुना, नाशिलेला मुचा सुना. अजून आला नये तुझ्या मना, अजून आला नये तुझ्या मना, अजून आला नये तुझ्या मना, अजून आला नये तुझ्या मना. तुझे तुलाच गोड वाटे कान्हा, तुझे तुलाच गोड वाटे कान्हा, कान्हा कान्हा, नाशिलेला मुचा सुना, नाशिलेला मुचा. यशोदे ये बाहेर बघ तुझा मुलगा. ही म्हातारी मागं बघत नव्हती. आमचा भगवान असा नाटकी आहे. राजवाड्यामध्ये कृष्णाचं रूप घेतलं, यशोदेने घेतलं पोरग काढायला आणि आले बाहेर. ती म्हणते काय ग आजी? <laughs> म्हातारी म्हणते हं? तिच्या काढायला तिचं पोरग आहे, माझ्या संग कोण आहे बघत येतं तिचंच काढतं तिची सून. म्हातारी म्हणते ए राम म्हणला मगापासून म्हणलं ओढू नको, कुठं ओढत होती का म्हणला. अहो काय इज्जत राहिली असेल, तनतन करीत गेली माघारी. आणि तिकडे गेल्या पुन्हा कृष्णाचं रूप घेतलं. आजी बघितलं का? म्हातारी म्हणली असं आहे होय. भगवान म्हणले आजी आता दुसऱ्या बारीने पकडून नेलं का तुझ्या नवऱ्याचंच रूप घेणार आपण. विठ्ठल विठ्ठल. मग गोकुळातले लोक घाबरले, हो, हा पोरगा खोड्या केल्याशिवाय राहत नाही, धरायला जावा सापडत नाही, सापडला तर रूप बदलल्याशिवाय राहत नाही, काय करावं? गावामध्ये दोघं जण नवरा बायको होते, गरीब माणसं, मजुरी माणसं. ते मला बघा आपल्याला जमीन नाही, घर नाही, कुठं मजुरी करायची आणि खायचं, गोकुळात नगच म्हणला. देवाच्या त्रासाला कंटाळून सगळा पसारा बैलगाडीत घातला आणि निघाले दुसऱ्या गावाला पोट भरायला. आमच्या देवानं विचार केला, तुला त्रासही द्यायचा म्हणला गोकुळात असा थोडाच नियम आहे, नाही दुसऱ्या गावात का घुसता येत नाही का देवाला?
अहो अशा माळरानाला गाडी गेली, चौकडून 2-2 किलोमीटर गाव नाही, उन्हाळ्याचे दिवस, मे महिना, आणि त्याच्या बायकोला ताण लावली. त्याची पत्नी म्हणते पाणी, म्हणला गाठल्या जंगलात, लवकर आणा माय. म्हणली माझी जीभ टाळीला चिटकते. हे घाबरलं काय करावं म्हणून. तेवढ्यात 1 किलोमीटर मळा तयार केला. त्याची बायको म्हणते तिकडे हिरवं दिसतंय जा. हे कळशी घेऊन उतरलं तिकडे नाल्यामध्ये. देवानं काय केलं, त्या बाईच्या नवऱ्याचं रूप घेतलं, तिकडूनच पाण्याची कळशी घेतली आणि आला आणि पी पाणी म्हणला आणि बसला गाडी आणायला. तर रूप बदलायला हिला तरी काय कळतंय. आणि पुन्हा तिला सांगितलं, ए तो कृष्ण नाटकी आहे, म्हातारीनं पकडला होता पण जवळ जाऊ तर पोराचं रूप घेतलं आणि एका वेळेस माझं रूप घेऊन येईल बरं, येऊ द्या बरं म्हणली, बघते गंमत, फकी बनवली इकडं. आणि ज्यावेळेला त्या बाईचा खरा नवरा पाणी घेऊन आला, मला कोणी रे उतर खाली. ती बाई म्हणते कारण नाटक लावलं का तुला वाटतं का ओळखू येणार नाही म्हणून? तू म्हणते समज माझीच बायको मला म्हणते नाटक लावलं, म्हणून उतर खाली. हे म्हणे माझी बायको, हे माझी बायको, दोघांचे धराधरी इकडे चालू. तिसऱ्या त्या बाईच्या नवऱ्याचं रूप घेतलं की बसला गाडी हाणायला. त्याला खाली उतरलं की गाडीवान तयारच, 4-5 सारखे दिसायले. ह्या बाईला बी कळाना नेमकं माझा नवरा कोणता येते. हे घरानं गेलं नंदराजाकडं, हे 5 जण उभं राहिले, माझी बायको माझी बायको म्हणून लागले भांडायला. आता नंदराजाच्या लक्षात आलं ही आमच्या चिरंजीवाची कला आहे, पण आमचा पोरगा कोणता हे तरी कळायला पाहिजे ना मला. पण गणित जरा अवघडच आहे, पण राजाच आहे. म्हणजे असं करा, माझी बायको म्हणून भांडायचे नाही. मग 30 फूट रुंदीची विहीर होती, 30 फूट एवढी मोठी विहीर. नंदराजाने एकच सांगितलं, विहिरीच्या अलीकडच्या कडेकून वरून पलीकडे जे उडी मारेन त्याची ही खरी बायको, म्हणजे 30 फूट. त्या बाईचा जो खरा नवरा होता ते पटकन खाली वाटला, म्हणला उडी जात नाही आणि बायको मिळत नाही, हे काय पद्धत आहे तुम्हाला न्याय करण्याची? आणि हे चौघं काय उडी हाणल्याची राहत नाहीत म्हणला. अहो ज्या वेळेला चौघा जणांची उडी पलीकडे गेली आणि ह्याची गेली नाही, त्यावेळेला नंदराजाला कळालं हे आमच्या चिरंजीवाची कला आणि हे त्या बाईचा खरा नवरा आहे. विठ्ठल. अशा अनेक खोड्या, अनेक खोड्या, किती खोड्या. आता नेहमी काल्याचे कीर्तन आपण किती खोड्या करावं. अशी एक गवळण गेली की दुसरी न्यायची. यशोदे तुझा पोरगा बघ असा. यशोदेने एकच सांगितलं, गवळण उगं विनाकारण मला त्रास देऊ नका. माझं पोरग तुम्हाला एकदा सांगितलं नाही मी पकडून दाखवा म्हणून, ठीक आहे. एक गवळण म्हणली कृष्णा तुझी आई सांगून ऐकत नाही, मग लक्षात ठेव तुझी आई देखत सांगते हे माझ्या घरी नाही बांधून टाकेन ना तुला, माझे गवळण नाही म्हणू नको, बांधून टाकेन म्हणलं. भगवान म्हणतात देईन तोंडावर, देईन तोंडावर, देईन तोंडावर, देईन तोंडावर, तुझ्या बापाचे हे घर, तुझ्या बापाचे हे घर, तुझ्या बापाचे हे घर, तुझ्या बापाचे हे घर, तुझ्या बापाचे हे घर. माझ्या घरी म्हणा भगवान म्हणतात देईन तोंडावर तुझ्या बापाचे हे घर. ऐका, देव आमच्या भक्ताच्या लाता सहन करतो, अहंकार नाही. तुका म्हणे अभिमान नारायण न सोशी का, तुका म्हणे नाही अभिमान त्याशी ने. भगवान म्हणले आजच तुझ्या घरी आजच सांगून चोरी, कशाला वेळ लावायचा. ती घरी आली, नवऱ्याला म्हणले कुठं जाऊ नका, ते पोरं चोरी करायला येणार. सगळे त्या हात गाठ घेत पलंगाच्या खाली ठेवले आणि दोघं नवरा बायको पलंगावर बसले. म्हणले रात्रभर झोपायचं नाही म्हणजे नाहीच. आता इमानदारीने सांगा, झोपे जाणं झोपेतलं उठणं आपल्या काय स्वाधीन आहे बरं. मेहरबानी सकाळी उठवतोय, नाही तर काही झोपेतच अटॅकमध्ये गेलेले असतात, लक्षात ठेवा.
हे बसले ना आणि भगवंताने पोराला सांगितलं, पोराव पांढ्या इट्या गोम्या चेम्या पेंद्या बोबड्या वाकड्या सुद्धा म्या सांगितलं, पोराव गवळीने आपल्या संग आज पैज मांडलेली आहे आणि आपण ढिलं जमायचं नाही, जरा चोरी करायलाच तयारीने चला आणि सामुग्री घ्या. काय काय घ्यायचं घ्या रे सामुग्री, चोखट खडे सराटे काठ्या नीट, खडे घ्या, सराटे घ्या, काट्या घ्या, वस्त्रगाळ केलेली माती घ्या. गोपाळ म्हणले देवा काठ्या ठीक आहे चोरी करायची म्हणल्यावर, पण हे खडे कशाला? अरे म्हणले अंधारामध्ये आपल्याला भरलं रिकामं गाडगं कळणार नाही, सगळे आपण सगळे खडे फेकायचे, ज्या गाडग्यामध्ये दही दूध आहे ते भदकन वाजणार आणि रिकामं गाडगं खणखण वाजणार, म्हणजे भरलं रिकामं खड्यामुळं कळणार आहे. मग काठ्या कशाला? शिंके लाविले दुरी, उंच शिंक्यावर गाडगे असतील आपले हात पुरणार नाहीत, मग काठीने छिद्र पाडायचं, मग प्यायला सुरुवात काही. बरं ही माती कशाला? जर त्या गवळीने बघितलं आणि पळाली आपल्या मागे धरायला, काय डोळ्यात माती टाकायची, डोळे चोळूस तर हां घर गाठायचे. पेंद्या म्हणला जर चष्मा घालून आली तर, भगवान म्हणले सराटे टाकायचे, पायातले काटे काढूस तर हां तो मला जर चपला घालून आली तर. म्हणजे नाही कामं करणाऱ्या कार्ट्याची लक्षणं. काही सांग कामे, ऐक्यो कामे, काय आगाव कामे, काय काय नुसते ऐक्यो कामे. एखादं पण इकडे अरे ते आमचं भजनी मंडळ सगळे तिकडे मंदिरात बसलेले, त्यांना म्हणा मंडपात बोलिले, कीर्तन चालू करायचं. आणि बरोबर हे पोरगं इथंच म्हणतात, तिथं नसले तर अरे तिथंच आहेत, मी तिथूनच आलो आहे आता. मग तू कुत्रा असलं तर चावलं तर मी म्हणलं इथंच मर, कशाला जातो कुठं? नाही तर म्हणत नाही आणि काम करीत नाही. मग काय आगाव कामे असतात आगाव. मग एक जणाची म्हातारी आजारी पडली, मग त्यांना पोराला एक औषधाची बाटली आणायला मेडिकलवर. त्यांना औषधाची बाटली आणली आणि 2.5 मीटर कपडा आणला पांढरा. म्हणलं पप्पा हे औषध आणि कपडा, कपडा काय झाला? मला काय वाटलं, म्हणलं आजी जिवंत असली तर औषध पाजावं, जर मेली असली तर कपडा घेऊन जावं, जवळ आहे का मला, या या आणि जा जा. म्हणजे आगाव कामे. आता काय नुसते सांग कामे असते. सासू सोनाला म्हणते पोरं इकडे का, ते म्हणजे कवा त्या, मी शेजारी निघून जाऊन येते, पातेल्यात दूध आहे आणि मांजरीने पिल बघ, नाही पिऊन देत म्हणली जा. बिनधास्त सासू बाहेर गेली. सुना देखत कुत्री घरात आली आणि सगळं दूध पिऊन आली. सासू आल्या बघ ती पातेला रिकाम, ती म्हणते पातेल्यातलं दूध का, ती म्हणते पेली माय कुत्री. <laughs> तुला म्हणले नव्हते काय, माय मांजरीचंच म्हणलात, म्हणले कुत्रीचं कुठं नाव घेतलं. मी मांजरच बघत बसले आणि कुत्री कशाला हाणू म्हणले. म्हणजे हे सांग काम आहे हो. भगवान म्हणले उगा आगावपणा करू नका, चला गपचीप. हे आले बघा भगवंताची माय आहे. दोघं नवरा बायको जसे बसले होते ना तसेच मानावर मान टाकून झोपले, अंतरायला नाही आणि पांघरायला नाही. भगवान म्हणले चला. सगळे 10 दुधाचे गाडगे रिकामे केले आणि पालते घालून ठेवले आणि पोराला सांगितलं तुम्ही जाता, ही म्हातारी आपल्याला बांधीन म्हणली होती. पण देवाने विचार केला, ही बाई मला बांधीन म्हणली होती, मीच बांधतो ना म्हणले हिला. मग गवळणीची वेणी घेतली, गवळ्याची दाढी घेतली आणि तोंगाची मारली पक्की गाठ. आणि लवकर जाग येण्यासाठी दिलं एक मुंगसाचं पिलू मध्ये सोडून. ज्यावेळेस ते मुंगसाचं पिलू गुदगुल्या करायला झोपेत अचानक आलेली धाड, ती घाबरली, तिला काहीच बोलता नाही. ती म्हणते उठा उठा उठा, सुमुंग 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 सुमुंग. त्याला मुंगूसच म्हणतात, घाबरली. ती म्हणते अहो, सुमुंग सुमुंग सुमुंग. ते म्हणला बिघडलीस का काय, सुमुंग नाही मुसुंग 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 मुसुंग. कारण ह्यालाही मुंगसच म्हणताय ना. दोघांची इतकी धांदल झाली तर त्या दाढीला झटका बसला. म्हातारा म्हणला लाज वाटायला पाहिजे, तुझा काय गुन्हा आहे म्हणला. मस्त होवनिया मातली धांगडी, मस्त होवनिया मातली लाज वाटायला पाहिजे. माझी दाढी तुम्ही सांगतो, तुम्हीच माझी वेणी सोडा. बघत येतं गाठ मारलेली, सोडिता सुटे ना, तोडिता तुटे ना, जाळीता जळे ना, काही केला कशी सुटल आणि कशी तुटल. ब्राह्मणानं आपली ना आपल्या पत्नीची मारलेली गाठ आपल्याला मातीत घातल्याची सुटत, आणि देवानं मारलेली कशी सुटते हो. तोपर्यंत भगवंतानं काय केलं, 400-200 पोरं गोळा केले, इकडे म्हणजे दारात थांबा. म्हणले का हे निघणार आहेत बाहेर. आता हे सुटण्याचा प्रयत्न केला, जाण्याचा बायकोला म्हणला शेवटचा पर्याय, स्वयंपाकघरात जा, विळी घेऊन ये आपण कापून काढू. ते म्हणते कमाल आहे तुमची, एकटीला कसं जाता येईल, दोघं दोघं चला ना म्हणजे स्वयंपाकघरामध्ये. हे तसेच स्वयंपाकघरात गेले, घेतली वेळी नावीला झाला, निघाले रस्त्यानं. भगवान बापाच्या मांडीवर जाऊन पडले. हे नवरा नवरी निघाले रस्त्यानं. आता लग्नात नवरा नवरीची पद्धत वेगळी असते चालण्याची, पण यांची वेगळी होती. लग्नात कसं असतं, नवरदेव पुढं नवरी मागं असते. हे तसं नाही, नवरी पुढं नवरदेव मागं होता, तिची वेणी ह्याची दाढी होती ना. बरं उलट चालू द्या, पण जोडा सुद्धा बिजोड होता. बाई होती 11 वार आणि हे होतं 5 वार. ते असं ताणलं का नाही ते तो लागत दमाने तरी चल की म्हणला आता 12 झाली गवळण गेली. आणि गेल्यानंतर तिथं काय म्हणते, तिसरी आली धावणी म्हणे ग बाई काय केली करणी, गाठ बाई कोणाला कमी ठेवा. पती गाठ बाई कुणाची सुटना, यशोदे बाळ तुझा काना, यशोदे बाळ तुझा काना, कुठवर सासू धिंगाणा, कुठवर सासू धिंगाणा, कुठवर सासू धिंगाणा, यशोदे बाळ तुझा काना, यशोदे बाळ तुझा काना. ज्या वेळेला भगवंताना कृपादृष्टीने बघितले ते गाठ सुटल्या. अशा बऱ्याचशा खोड्या, किती खोड्या यशोदा म्हणते, कृष्णा का खोड्या करतो, का गावाला तर का येऊ नये, का करीतोशी चोरी, चोरी करू नको, कोणाच्या घरी जाऊ नको. भगवान म्हणले ठीक आहे. यशोदेच्या आग्रहास्तव भगवान घरी थांबले. पण देवानं विचार केला, मी नुसतं घरात बसून राहण्यासाठी अवतार घेतल्यानं बऱ्याच लोकांचे कामं करायचे. पुन्हा आईला त्रास द्यायला सुरुवात केली, दूध उतू लावायचं, ताकाचा डेरा फोडायचा, अनेक खोड्या. यशोदेला वाटले हे पोरगं बाहेर गेलेलेच बरे. म्हणजे यशोद कृष्णा तू बाहेर जा बरं. ते म्हणले आई तूच म्हणते जाऊ नको, जा बाबा, त्या दारात गवळणी उभ्या, द्वारी उभ्या त्या गोपिका, तुझं मारिता ती हाका, आली आली ती राधिका, राधा गवळून आलेली आहे, जा बाहेर. राधा आली म्हणलं भगवान थांबले महाराज. यशोदेला वाटलं हे औषध जरा लागू पडलं. तुम्हाला सांगू, राधा एक अधिकारी भक्ती होती. काय काय लोक राधेबद्दल काय काय बोलतात, राधेची सोंगा आणतात. आमचे महाराज सांगतात, राधा उन्या नाचे जो पोंगडा, सप्तजन्म हिजडा होईल तो. राधेचं सोंग घेणाऱ्याला 7 जन्म हिजड्याचे, बघणाऱ्याला गणित नाही. विठ्ठल विठ्ठल. अलीकडे सगळा सोंगाचा परमार्थ चाललाय. सोंग सोंग देवाचं सोंग करतेत महाराज, शक्य नाही ते. अरे चांगल्या चांगल्याला महत्व कळालं. राधा एक अधिकारी भक्त. महर्षी नारदाची भेट झाली दुर्वास ऋषीची. नारदाला विचारलं, नारदा प्रसन्न दिसतात तुम्ही, कुठे गेले होते? म्हणले आनंद आहे तुमच्या चेहऱ्यावर. काय नाही म्हणले, राधेच्या दर्शनाला गेलो होतो. दुर्वास ऋषी म्हणले, नारदा तुमच्यासारखे महर्षी माणसं आणि राधेच्या दर्शनाला, त्या बाईला गावात काय काय लोक बोलतात काय तुम्हाला. नारदाने सांगितलं तुम्ही सारखं बाजूला आहे, तुमच्या डोक्याच्या बाहेरचे खेळ तुम्हाला नाही पडणार. अरे तर नारदासारखे वर्णन करतात. दुर्वास ऋषी म्हणले काय भानगड आहे? दुर्वास ऋषी गेले पुन्हा राधे बघितलं महाराज, तिच्या चेहऱ्यावर तो भगवत प्राप्तीचा आनंद. आणि ते म्हणले, दुर्वास ऋषी म्हणले, राधे मी तुझं बाहेर ऐकतोय वेगळं आणि तुझ्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर मला काय वेगळं वाटतं, नेमकं कोणतं खरं? राधा म्हणली, महाराज बाहेर काय लोक म्हणतात हे माझे कान ऐकायला तयार असतील तर मला कळन ना, काय म्हणते ते माझे कान ऐकतच नाही.
तुका म्हणे हसे जन नाही कानात ठाई, नाही कानात ठाई, नाही कानात ठाई. तुका म्हणे हसे जन नाही कानात ठाई, नाही कानात ठाई, नाही कानात ठाई. तुका म्हणे हसे जन नाही कानात ठाई, नाही कानात ठाई, नाही कानात ठाई. तुका म्हणे हसे जन नाही कानात ठाई, नाही कानात ठाई, नाही कानात ठाई.
आता शिक BSNL range आली. महाराज तुका म्हणे हाते जन नाही कान ते ठाई. अहो महाराज लोक काय म्हणते ते माझे कान ऐकायला तयार असतील तर मला कळलं ना, आणि जरी काय म्हणले तर काय बरोबर करा थोडं. खाल्ला एक साधारण, दोन्ही साधारण, खालचा खालचा साधा.
पावली महाराज तुमचा हातोडी दोघात एकच आहे काय? पुंडलिक वरदा राधेनं सांगितलं लोक काय म्हणतात हे माझे कान ऐकायला तर तुका म्हणे असे जण नाही कान ते ठाई, आणि जरी म्हणले तरी काय हो, वाळू जन मज म्हणूत शिंदळी परिहा वन माळी न विसंबे. लोक कोण काय म्हणतात काय माहिती, म्हणून मी तिकडे लक्ष देत नाही. राधा ही अशी अधिकारी भक्ती होती. सांगितलं राधा उभा आहे, भगवान थांबले. यशोदेला वाटलं बरं झालं, राधेला लगेच सूचना दिली, राधे राधे घेई श्याम सुंदरा, राधे राधे घेई श्याम सुंदरा,
राधे राधे
राधे राधे घेई श्याम सुंदरा, राधे राधे घेई श्याम सुंदरा,
राधे राधे
राधे करे आपुल्या मंदिरा, येत करे आपुल्या मंदिरा, राधे राधे घेई श्याम सुंदरा, राधे राधे घेई श्याम. राधे राधे घेई श्याम सुंदरा. राधा घरी घेऊन आली. भगवंताला विचारलं, भगवान अरे किती लहान आहे तो, आता जर इथं मोठा झाला असता 25 वर्षाचा तर किती बरं हो का म्हणले मोठा. लगेच भगवान मोठे झाले. होय भक्त केला तैसा पूर्वी धरावे ते. मोठा झाल्याबरोबर तितक्यात आणि या दारात आला. राधे राधे कवाड उघड, कवाड उघड म्हणलं. घाबरली महाराज, कारण आवाज असा वजनदार दिला होता. मला नाही वाटत तुम्ही असं कोणी बायकोला नाव घेऊन मोठ्यानं हाका माराबर ते कोणी आरती घेऊन येतात का ते. अहो डेरिंगच करीत नाहीत कोणी नाव घेण्याचे. लय झालं तर ए झोप, ए पिंट्याची माय, आता काय घाबरला आणि काय लेकरू. राधे म्हणल्याबरोबर थरथर कापाली. म्हणजे भगवान पटकन लहान हो. भगवान म्हणले मला एवढाच मंत्र येत होता. विठ्ठल
हा.
असं नको बाबा, माझं नुकसान होईल. सगळे विनंती केली. भगवान लहान झाले आणि आल्यावर विचारलं काय झालं राधे राधे करा, कोणाला बोलते? भगवान परमात्म्याला. हा बाबा असा आहे, पाहिल्या वेदे लावी वैशे जीवी. सांगितलं काही नाही अडचण राधे, तू रोज भगवंताला घेऊन ये जा आणि दूध काला खाऊ घाले जा. बरं आहे का आता? अरे आधीच बोंबलायची हौसन, पुन्हा सिमग्याचा महिना निघाला. आता भगवान तिकडे गेला, पुन्हा खोड्या सुरू. यशोदेने विचार केला काय करावं पोर. यशोदा म्हणते कृष्णा तू उद्यापासून शाळेत जा. पहिली शाळा म्हणजे गाई राखणी. तिकडे गेल्यावरही खोड्या सोडल्या नाही. गोधनी चारावया जातो शारंग पाणी, मार्गी भेटेल राधिका गवळणी, कृष्ण दान मागे निर्या सोडूनी, तवती देखील यशोदा जननी हो. दयतून जाणाऱ्या गवळणी बघितल्या, अरे गवळण पाण्याला गेली, ती परत आली, तिची घागर फोडली आणि आल्यानंतर परत व्रज भाषेत घराला सांगते, देखे देखे गे जशोदा मायचे, देखे देखे गे जशोदा मायचे, देखे जमुना के पानी में जावते, जमुना के पानी में जावते, मिलके घाघरिया फोड़छे, देखे देखे गे जशोदा मायचे, देखे देखे गे जशोदा मायचे, देखे देखे गे एका जनार्दनी गुण गावचे, एका जनार्दनी गुण गावचे, एका जनार्दनी गुण गावचे, फिर जन्म नहीं आवचे मायना, देखे देखे गे जशोदा मायचे, देखे देखे गे जशोदा मायचे. देखे देखे गे जशोदा मायचे, तारो छोरियान मुझे गारी देवचे, जमुना के पाणी अमई जावचे, बीच मिल के घागरिया फोडत. दहीतून जाणाऱ्या गवळ्याने बघितले अडवायचे. एक गवळण, त्यात गवळणी एक म्हणली, कृष्णा जाऊ दे बाबा, सासूरवासीने आम्ही गवळणी जाऊ दे हरे, बहुवेळ लागता सासू सासरे कोपतील मजावरी. हरे कृष्णा आम्ही सासरवाडी जाऊ दे, तरी भगवान ऐकत नाही. एक गवळण जरा धट होती, म्हणजे कृष्णा बघितलंस का आमच्याकडं, आम्ही बहुजनी तू एकला, शारंग पाणी दिशशी येते, हृदय मंदिरे ठेवून तू ते जावो मथुरा पंते. तिकडे गेला तरी भगवान खोड्या सोडत नाही. वाळवंटात सगळे सवंगडी गोळा करायचे, नाना प्रकारचे खेळ खेळायचे. विटी दांडू चेंडू लगोरी नाना पाय, खेळ मांडिये यमुनेचा तीरी, खेळ मांडिये यमुनेचा तीरी, गाई गोपाळ गाई गोपाळ गाई गोपाळ सवंगडे वना, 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 गाई गोपाळ सवंगडे वना,
गाई गोपाळ सवंगडे वना, गाई गोपाळ सवंगडे वना, गाई गोपाळ सवंगडे वना, गाई गोपाळ सवंगडे वना, गाई गोपाळ सवंगडे वना, गाई गोपाळ सवंगडे वना, गाई गोपाळ सवंगडे वना.
गाई गोपाळ सवंगडे वना घेऊन या जाई खेळी नंदाचा काना. नाना प्रकारचे खेळ खेळाची विटी, दांडू चेंडू लगोऱ्या होतो तो हमामा. तर मी नेहमी विनोद सांगत असतो, तुम्ही ऐकतात महाराज. अलीकडे जी आमची तरुण मंडळी आहे, जुन्या खेळाचे नावच माहीत नाहीत, किती खेळ आहेत ते खेळतात यायचेच नाही. फक्त एक खेळ सगळ्याला माहीत झाला, ज्याच्यासाठी सगळे शहर आणि खेडे वेडे झाले. खेळ नवा नाही, जुनाच आहे. खेळ तर होतो चेंडू फळी, फक्त इंग्रजांना राज्य केलं त्याला बॉल आणि बॅट म्हणते. तितकं वेळ जर देवाचं लागलं, देव भेटायला काहीच उशीर नाही महाराज. किती वेळ आहे हो. महाराज म्हणते तुका म्हणे आईशे मना लावी राम पिशे, नाही तरी आली सायाशी फुकट जाशी. इतकं वेळ इतकं हे पहिले शहरच्या लोकांना कळत होतं. आता खेड्यापाड्यात सगळ्यांच्या घरामध्ये कलर TV अँटीने झालेत. म्हाताऱ्या बायांना मॅच कळतो म्हाताऱ्या. मी एका गावात काल्याचं कीर्तन संपून जेवायला बसलो, ते T20 काम ते एक दिवसात सामना चालू होता. म्हातारी इतकं रंगली ते खेळ बघण्यात. माझ्या ताटात ती चपाती संपली तरी बघा नाही. म्हणलं आजी आजी, मला म्हणते का हो चपाती संपली आणते म्हणले 2च मिनिटात. आता स्वयंपाकघरात जाऊन यायला उशीरच झाला, तिने चपाती आणली, तोंड टीव्हीकडे हाताचा माझ्या ताटात. तेवढ्या ती म्हातारी मला म्हणते इंगळे महाराज किती धावा झाल्यात? मी म्हणलं एक झाली, अजून 2-3 लागतात. माझ्या बघ म्हणलं किती धावा झाल्या. इतकं कुठे येड असते का हो? अहो एक तर एवढं रंगलं होतं खेळ बघण्यात. त्याची आई मरून पडली, वय झालं होतं, म्हातारी मरून पडली मागच्या रूममध्ये. त्याची बायको तिकडून पळत आली तर काय वाटलं टीव्ही बघत तुमची म्हातारी गेली, ही टीव्ही पाहत पाहत म्हणतं किती धावावर गेली. आता ते का उड्या हानीत होते का चेंडू, इतकं कुठे येड असतं का? आता काय इतकं वेळ देवाचा लागाव. आता मला जास्त काय त्याचं माहिती नाही ना मला ते खेळ, तर ते तुम्हाला त्यातली थोडीफार माहिती, म्हणजे कोडं म्हणून नाही ते परत एका ओव्हरमध्ये किती बॉल असते? चूक, एकच असतो. अजूनही सांगा किती बॉल असते? मग सहा कसे म्हणले?
किती वारे फेकते विचारलं नाही, बॉल किती असतात म्हणलं सांगा. असे नाना प्रकारचे खेळ चालू असतात. जाऊ द्या, वाळवंटात सगळे सवंगडी गोळा केले. तिथून पुढे भगवंताला मथुरेला जावं लागलं. मथुरेला जाऊन तिथं कंसाला मारलं आणि कंसाला मारून देवाने हे सोंग इथं संपवलं.
हे सोंग सारीले या रूपे आनंदे, हे सोंग सारीले या रूपे आनंदे, हे सोंग सारीले या रूपे आनंदे, हे सोंग सारीले या रूपे आनंदे. हे सोंग सारीले या रूपे आनंदे, पुढे बहुत करणे आहे. हे सोंग सारीले या रूपे आनंदे, पुढे बहुत करणे आहे. माझी वाणी तुझे वरणी गुण माझी वाणी तुझे वरणी गुण
अभंगाच्या दुसऱ्या चरणात महाराज सांगतात, हे सोंग सारिले या रूपे अनंते, हे सोंग इथं संपवलं. महाराजांच्या अवताराला, देवाच्या अवताराला महाराज सोंग म्हणतात आणि सोंग घेणारा हा सोंगापेक्षा वेगळा असतो. जैशी बहुरूप्याची रावराणी स्त्री पुरुष भाव नाही म्हणे, म्हणजे सोंग घेणारा वेगळा असतो. सोंग आहे सोंग हे अवताराला महाराज म्हणजे हे सोंग इथं संपवलं. आणि हे सोंग आहे, सोंग कधी खरं नसतं. एक माणूस नाटककाराकडे गेला आणि ते म्हणला, महाराज मला.